मित्रांनो, जय हिंद. एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनविला आहे. आपण हे कधी विसरू नका, कितीही मोठ्या पदावर असला तरी हे पद कायमस्वरूपी नसते, फक्त मर्यादित कालावधीसाठी असते. समाजामधील सामान्य जनतेबरोबर कधीही दुर्व्यवहार करू नका, कारण तुम्ही केलेला दुर्व्यवहार त्यांच्या शेवटपर्यंत लक्षात राहतो. कुणालाही कोणत्याही स्वरूपाची मदत केली तर तिची परतफेड होईल अशी अपेक्षा ठेवू नका. तसे केल्याने ते उपकार होत नाही. कुणी तुमच्यावर उपकार केला असेल तर त्याची परतफेड किंमत मोजून कधीही करता येत नाही. दिलेला शब्द पाळला नाही तर त्याला व्यवहार म्हणत नाही. कुणावरही दबाव आणून तुम्हीच खरे आहात असे केल्याने खोट्याचे कधीही खरे होत नाही. दुसऱ्याला दुःख देऊन मिळवलेला आनंद तुम्हाला कधीही समाधान देऊ शकत नाही. सत्याला टिकवण्यासाठी जर तुम्हाला दारिद्र्य जरी स्वीकारावे लागले तरी तो तुमच्या आयुष्यामधील आनंद कुणी हिसकावून घेऊ शकत नाही. एक वेळेस तिरस्कार केला तरी चालेल, परंतु आपलेपणाचा दिखावा कधीही करू नका. स्पष्टपणे आणि सरळ बोलणाऱ्या माणसाचे मोजकेच मित्र असतात, पण ते खरे असतात. नाते तुटल्यानंतर जी माणसं लगेच तुमच्या विरोधकांबरोबर संबंध ठेवतात ती आपल्या सोबत राहून देखील कधीच आपली झालेली नसतात. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.